बाक़ी त जल्दी एखाद्या नागरिकाची पूर्णपणे हत्या होते आणि जर आम्ही त्याला न्याय देऊ शकत नाही त्या माणसाला सत्तेमध्ये जर बोकाट सोडणार असू तर ती सत्ता काय उपयोगाची नाहीये इंद्रदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी विरुद्ध दाद मागण्यासाठी शिवसेनेची निर्मिती केलेली आहे आणि कुठल्याही पक्षाचा असू त्या आरोपी त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि भर चौकात त्याला फाशी द्यायला पाहिजे आणि ज्या पद्धतीने नियतीलाही लाजवेल अशा पद्धतीने कृती वाल्मी कराड आणि मंडळीने केलेली मृतात्म्यावरती लघुशंका केलेली आहे माझं तर म्हणणं आहे की तो त्यांचा पार्टच भर चौकात तापून टाकला पाहिजे आणि अशा लोकांना त्याशिवाय धडा मिळणार नाही सर पण एकीकडे कालच कालच फोटो व्हायरल झालेले आहेत सगळ्या जे काही घटनाक्रम आहेत त्यांचे व्हिडिओ देखील पोलिसांना सापडलेले आहेत आणि यानंतरच कुठेतरी आक्रमकता जी आहे ती बघा ते कालचे फोटो आणि व्हिडिओ आपण पाहू शकत नाही कित्येक अँकर कित्येक माध्यमांचे जे निवेदक रडलेले आहेत मी सुद्धा आज सकाळी ते जे सर्व पाहिलं माझ्याही डोळ्यात अश्रू आला प्रत्येक माणसाच्या डोळ्यात अश्रू आला हे हिंदुस्थानाची संपूर्ण जनता ते सर्व दृश्य पाहून रडलेली आहे डोळ्यातनं पाणी आलेले आहे अशी माणसं जर या देशात राहणार असतील आणि आपल्या राज्यात राहणार असतील तर काही आपण या राज्याचे नागरिक म्हणून आपल्याला आपण जर त्यांना सहन करणार असू तर आपल्याला नागरिक बनण्याचा अधिकार नाहीये त्यांच्यावरती तशाच पद्धतीने क्रूर पद्धतीने त्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे वैद्यकीय कारण समजून राजीनामा दिलेला आहे स्वीकारलेला आहे त्यांनी एकत्र आमदारकीचा देखील राजीनामा द्यावा का राजी हे बघा धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे तो विषय वेगळा आहे या हत्येमध्ये या लोकांच्या पाठीमागे जो जो असेल या हत्येमध्ये जो दोषी असेल त्याच्यावरती जो गुन्हेगार असेल त्याला गुन्हेगारांना ज्याने मदत केली असेल त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे आणि शासन त्याच्यावरती कारवाई, कारवाई करणार